नमस्कार, आज आपण चमचमीत आणि झणझणीत ढाबा स्टाईल शेवभाजी बनवणार आहोत. सुरुवातीला या भाजीसाठी लागणारं वाटण बनवायचे. मिक्सरच्या बाउलमध्ये भाजून घेतलेले खोबऱ्याचे काप घालायचे. काप असे बारीक करायचे म्हणजे मिक्सरला लवकर बारीक होतात. त्यानंतर 2 ते 3 चमचे भाजलेले धने टाकायचे. भाजून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा असा चांगला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक अद्रकचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकायचा आहे. कोथिंबीर घालायचे. आता झाकण लावून मिक्सरला बारीक वाटण तयार करायचं आहे. इथे मी पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटण तयार करून घेतले. आता भाजीसाठी कढईमध्ये तेल घालायचे. तर ढाबा स्टाईल भाजी बनवणार आहोत त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घालायचं. आता तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकायचे, एक तेजपत्ता घालायचा आहे. आता जिरे मोहरी तडतडले की मिक्सरमध्ये तयार केलेलं वाटण घालायचे. आता हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचे. तर गॅस बारीक करायचा आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे साधारण मी 2 ते 3 मिनटं बारीक गॅसवर वाटण परतून घेतलं आहे. यामध्येच मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीर लाल मिरची पावडर. तर काश्मीर लाल मिरची पावडरमुळे भाजीला छान कलर येतो. आणि यामध्येच मी 1 चमचा गरम मसाला घातला आहे. ती क्लिप माझ्याकडून मिस झाले, त्यामुळे तुम्ही 1 चमचा गरम मसाला नक्की घाला. आता हे मसाले मी मिक्स करून घेतले. मिक्सरच्या बाउलमध्ये थोडंसं पाणी घातलं होतं ते देखील टाकायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. आणि परत मसाले मिक्स करून परतून घ्यायचे. आता ते मसाले मी 1 मिनटं परतून घेतले. यामध्येच एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता टोमॅटो देखील मऊ होईपर्यंत मसाल्याबरोबर परतून घ्यायचे. अचानक जर घरी पाहुणे आले असेल तर अशा वेळी ही शेवभाजी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. चवीलाही खूप छान लागते. आता 1 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतील. आता 1 ते 2 मिनटं मी झाकण ठेवून मसाले शिजवून घेतले. तर बघू शकता मसाल्यानं छान तेल सुटलंय आणि टोमॅटो देखील मऊ झाले. यामध्ये आता थोडीशी कस्तुरी मेथी हातावर चोळून घालायचे. तर कोणत्याही हॉटेल किंवा ढाबा स्टाईल भाजीमध्ये कस्तुरी मेथी घातली जाते, म्हणजे त्या भाजीची चव आणखी दुप्पट वाढते. आता इथे मी कस्तुरी मेथी घातल्याच्या नंतर परत 1 मिनटं मसाले परतून घेतले. यामध्येच गरम पाणी घालायचं आहे. तर कोणत्याही रश्श्याच्या भाजीमध्ये गरम पाणी घालायचं म्हणजे भाजीला छान तरी येते. तर रसा तुम्हाला किती पातळ हवा आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे. आता पाणी घातलं की व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस बारीक करून 8 ते 10 मिनटं रस्सा उकळून द्यायचा आहे. आता इथे रश्श्याला मी 8 ते 10 मिनटं बारीक गॅसवर उकळून घेतला आहे. तर रश्श्याला उकळी आल्याच्या नंतरच शेव घालायचे. आता यामध्ये शेव घालायचे. तर इथे मी अशी मोठी शेव घेतली आहे. ही शेव मार्केटमध्ये इझी मिळते. आता शेव टाकली की गॅस बंद करायचा आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर यावर तुम्ही हवं असेल तर 1 मिनटं झाकण देखील ठेवू शकता. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे.
तर बघू शकता मस्त आपलं भाजीला छान तरी आले आहे, कलर देखील खूप सुंदर आला आहे. तर अशाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, यापेक्षा खूप जास्त पातळ करायचं नाही, अशी थोडीशी भाजी घट्ट ठेवायची. तर इथे आपली मस्त ढाबा स्टाईल झणझणीत आणि चमचमीत शेवभाजी तयार झाली आहे. तर अचानक जरी घरी पाहुणे आले असेल तर अशा वेळी ही भाजी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. चवीला खूप छान लागते, अगदी कमी साहित्यात पटकन तयार होते. तर या पद्धतीने ढाबा स्टाईल शेवभाजी तुम्ही घरी करून पहा आणि recipe कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. तुम्ही जर मला अजून इंस्टाग्राम, फेसबुकला फॉलो केलं नसेल तर तिथं देखील तुम्ही मला फॉलो करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा recipe सोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.